नमस्कार, मी प्राजक्ता Vaishali's Vlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. मी चहा ठेवलेला आहे मिस्टरांच्यासाठी आणि माझ्यासाठी. तर मस्तपैकी चहा आमच्या गार्डनमधला, म्हणजे होम किचनचं गार्डन आहे त्यातला मी गवती चहा त्यामध्ये टाकलेला आहे आणि मस्तपैकी गवती चहाचा आस्वाद दोघेजण घेणार आणि दिवसाची सुरुवात करणार. तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. आमच्या लग्नाला 16 वर्षे पूर्ण झाली आहेत, 17वं चालू होणार. चहा उकळला की लगेच मी जेवणाला घालणार आहे, कारण मुलाचे क्लासेस चालू झाले, तो जेवूनच जाईल. त्याचं 12ला क्लास आहे, 11:30ला तो जेवतो आणि जेवून जाणार असल्यामुळे मी स्वयंपाकाला लगेचच चालू करणार आहे. ओके, तर चहा गाळून तयार झालेला आहे. मिस्टरांना देते एक कप आणि एक कप मला घेते. तर अचानक कॉलेजवरून फोन आल्यामुळे मिस्टरांचे कपडे लगेचच इस्त्री करायला घेतली. ही कॉलेजची कपडे आहेत, त्यांच्या डिपार्टमेंट वाईज त्यांना दिलेली आहेत. तर 2 शर्ट 2 पॅन्ट अशा पद्धतीने मी इस्त्री मारून ठेवली आहेत.
आता वरती धुणं मी वाळत टाकून आलेली आहे खालचं आवरण्यासाठी. आता थोडा उपवास असल्यामुळे शाबू टाकणार, मुलांना स्वयंपाक करणार आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे दुपारनंतर बाहेर जाण्याचा काय प्लॅन होतोय काय ते बघणार, मग कपडे इस्त्री मारणार आणि बघूया जर जायचं झालं तर प्लॅनिंग करणार, नाही जायचं झालं तर मग घरीच स्वयंपाक करणार. बघूया पुढे काय होते ते.
लगेच दुपार झाल्यानंतर लगेच पाऊस चालू झालेला आहे. बहुतेक करून आमचा प्लॅन कॅन्सल होतोय असं वाटत आहे. तर बघूया, पाऊस थांबला तर जाणार, नाही तर थांबणार. तर थोडं स्वयंपाकाची तयारी करून ठेवावी असं म्हटलं आणि मी थोडीफार करून ठेवली
आहे हॉटेलला जेवायला, लग्नाच्या वाढदिवसाचा सेलिब्रेशन करायला. तर मी हा ड्रेस विअर केलेला आहे. हा मी स्वतः शिवलेला ड्रेस आहे. सिंपल हा कटपीस घेतला होता, त्यातला हा कपडा आहे आणि ह्याला थोडंसं गोट असं दिलेलं आहे. इथं मी थोड्या ड्रेस शिवलेले जे काय कटपीस राहतात त्यातला थोडासा पीस पॅन्टमधला तो राहिला होता, तो मी इथे असा लावला आणि इथं नेकला इथे थोडीशी अशी पट्टी लावलेली आहे.
थोडी. आणि अशा पद्धतीने मी आता रेडी झालेली आहे. परवा जो काय मेकअप लुक शिकवला होता तोच मी आता मेकअप केलेला आहे आणि सिम्पल हेअरस्टाईल क्लच लावलेली आहे पाठीमागे. तर अशा पद्धतीने मी आता आवरलेली आहे आणि आम्ही आता आवरून कोणत्या हॉटेलला ते ठरवणार आणि मग जाऊन येणार. आमच्या इथेच गावापाशी जवळच आहे, तिथे जाऊन येणार, कारण ऑलरेडी आता 8 वाजून गेलेले आहेत. आणि कोल्हापूरला जाणार होतो, पण मगाशी पाऊस पडल्यामुळे तो कोल्हापूरला जाण्याचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. मग कॅन्सल झाल्यानंतर परत मी जेवणाला घातलंच होतं. परत मिस्टर म्हणाले नको जाऊया आज, नाही झालं की परत नाही होणार, जाऊयाच म्हणून आणि ठरलं. नाही तर मी पार्सलच आणा म्हणत होते जेवण, मी चपाती भात करते आणि भाजी तेवढी घेऊन या असं म्हटल्यानंतर मिस्टर म्हणाले नको आपण जाऊया. आणि आमच्या इथे जवळ सिल्वर कॅसल म्हणून एक हॉटेल आहे, तिथे आता आम्ही चाललेलो आहे. चला तर मग जाऊया.
ओके, गुड मॉर्निंग सर्वांना. काल आम्ही जाऊन आलो हॉटेलला जेवून. तर त्यामध्ये आम्ही शेवभाजी, पनीर मसाला, रोटी नान घेतलं होतं, बटर आणि मसाले भात घेतला होता, म्हणजे जिरा राईस घेतला होता. मिस्टरांनी काय तिथं नको म्हटले शूट करायला, जेवणाचं कशाला करतेस म्हणून मी काही करू शकले नाही. सो त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी एक सर्वांना एक मेसेज पोस्ट तयार केली, म्हणजेच thank you card मी बनवते. ते thank you card सगळ्यांचे मेसेज आले होते ना ॲनिव्हर्सरीसाठी, तर त्यांना विशेष दिल्याबद्दल आपण कसं thank you असं लिहिण्यापेक्षा मी काय करते, thank you कार्डच बनवून त्यांना पोस्ट करते डिजिटली. तर अशा पद्धतीने रात्री आले आणि पोस्ट सगळ्यांना केली. आणि ओके, अशा पद्धतीने माझा कालचा दिवस छान मस्त मजेत आनंदात गेला. सो इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.